हे नाही तर मग आता तुमचं शिक्षण वगैरे ह्याच्यावर
हां, ओके, ओके. हां, ते झालेलं आहे.
शाळेत झाले ना.
शाळेत झालेलं आहे ना?
हा.
हो, आता माझी बारावी एफ सी कॉलेजमधून झालेली आहे.
ओके.
म्हणजे माझ्या औरंगाबादला झाले विवेकानंद.
आणि औरंगाबादला विवेकानंद कॉलेज.
ओके. आणि याच्याविषयी मग तुम्हाला दुसरं काय असं जॉब वगैरे काय असं नाही का ऑफर होत?
आहेत ना.
लागतात जॉब.
हां.
आता सध्या लय कॉम्पिटिशन आहे ना.
कॉम्पिटिशन आहे त्यामुळं.
परीक्षा देतो आम्ही बाहेरच्या अशा जनरल.
ओके.
आता फर्स्ट इयरला दोन पण आहे आम्ही. गावाकडे ऍडमिशन केलंय आणि मग आता ग्रॅज्युएशन झाल्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी. जे फॉर्म्स येतात ते भरायचे.
ओके. स्पर्धा परीक्षेचे का?
हो.
ओके. तर तुमच्यामध्ये असं काय म्हणजे आमच्यासारखंच असतं का? की
हो.
हो, सगळं.
आमच्यामध्ये कसं कास्ट म्हणजे ह्या
नाही.
हो, सगळं
ह्या कास्टसाठी ती तेवढ्या जागा, त्या कास्टसाठी तेवढ्या जागा.
हो, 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 सगळं तसंच तसंच.
हो, तसच.
तसंच राहतं का तुम्हाला पण?
हो, फक्त प्रॉब्लेम एकच आहे.
हां.
म्हणजे अ, वेगळं फक्त एकच आहे, तुम्हाला समजा अ, अडीच तास असले पेपरला, की आम्हाला फक्त एक एक तास
ओके.
अर्धा तास एक्स्ट्रा असतो, अर्धा किंवा एक.
एक्स्ट्रा.
ओके.
एवढाच फक्त तुमच्यात आणि आमच्यात फरक आहे. बाकी सगळं सेम.
आणि तुम्ही स्वतः पेपर लिहिता, आम्ही आम्हाला लिहायला दुसरे असतात.
हम्म.
फक्त तुम्ही सांगतात ऑप्शन.
हा.
हो.
ओके.
एवढंच आम्ही हे करू शकतो.
ते प्रश्न वाचून दाखवतात, मग आम्ही उत्तर सांगतो, ते लिहितो.
टाइम.
ओके.
बाकी मग अ, सगळं.
म्हणजे तुम्हाला ह्याचं शिक्षण बी फक्त सांगूनच ऐकूनच राहतं.
हा.
हो.
लेखीचं काय तुमचा?
नाही
आमची
काय विषय?
लेकिन
लिपी असते वे ब्रेल लिपी म्हणून,
ओके.
पण ते आता असं समजा ती
ती फक्त पाचवी सातवी पर्यंतच.
ब्रेल लिपी.
हा, सातवी पर्यंतच असते.
हम्म.
आठवी पासून मग आम्ही अ, दुसरे पेपर लिहितात आम्ही.
ओके.
ते रेल्वे स्टेशनला जाताना बघा प्लॅटफॉर्मच्या साईडला जे असे अँगल्स असतात, त्यावर असे डॉट डॉट असतात.
ओके.
ते लिपी असते आमची ती वेगळी.
अच्छा, अच्छा. ओके.
म्हणजे आम्ही दहावीला असेल तर लिहिणारा नववीचा, असं एक वर्गाने कमी.
नाही. अच्छा.
म्हणजे कॉपी वगैरे झाली नाही पाहिजे.
नाही मग तुम्हाला आता बरं असं ह्याचा किती त्रास असा जाणवत तर असेनच की बाबा रोजचं येणं जाणं फिरणं.
नाही नाही.
नाही, आता एवढं काय जास्त त्रास नाही.
चला,
हो.
ओके.
देवाने दिलेलं आहेस.
हम्म.
चला भेटू परत.
हो, नक्कीच.
Okay, okay.
चला.
हो.